पूर्ण तयारी करतोय आणि चारी बाजूनं सरकारनं आणि विरोधी पक्षासह काही ओबीसीच्या नेत्यांना, छगन भुजबळ सारख्या त्यांनी उघडं पाडायचा मला प्रयत्न केल्यामुळे समाजाचं मी इमानदारीनं काम करतोय हे समाजाच्या लक्षात आले आणि समाज प्रत्येक जिल्ह्यातला ताकदीनं एकत्र झालाय आणि हे आता रॅलीतून सरकारला दिसणार आहे की मराठा समाज किती ताकदीने एकत्र येतो. मराठा समाजालाही माझं आव्हान आहे की आपण आपले लेकरं मोठं करण्यासाठी आपण एक दिवस सगळे हातातले कामं सोडून एक दिवस या शांतता रॅलीत सगळ्यांनी सहभागी व्हा. एक दिवस तुम्ही तुमच्या कामं बुडवून समाजासाठी जर दिला तर तुमच्या एक दिवस येण्यामुळे समाजाचं कल्याण होणार असेल तर मराठा समाजाने 100% एक दिवस सगळ्यांनी कामं सोडून या रॅलीत ज्या ज्या तारखेला ज्या ज्या जिल्ह्यात रॅल्या तिथं सहभागी व्हा. त्या ठिकाणावरती जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी एकजुटीनं शांततेत यायचं आणि सगळ्यांनी शांततेत वापस जायचं, पण घरी कुणी थांबू नका ही सगळ्या मराठा समाजाला विनंती.
दादा, प्रकाश आंबेडकर असं म्हणतात की जरांगे सरकार खेळ कोणीच करू शकत नाही, एक तीर में दोन निशाण साधण्याची मनोज जरांगेमध्ये कला आहे.
त्यांच्यावर मी उत्तर देत नाही, कारण आम्ही ज्यांचा आदर करतो त्यांना बोललं नाही पाहिजे असे एक संकेत आहे, ते आम्ही पाळतो.
ते असंही म्हटले की ओबीसींनी हक्कासाठी लढलं पाहिजे याची जाणीव जरांगेंनी करून दिली. जरांगेचा फोटो घरात लावा आणि निवडणुकीपर्यंत त्यावर एक हार चढवा. हार आठवण करून देईल ओबीसींना मतदान करण्याची.
त्यांचा सल्ला आहे.
दादा, काल मराठा आंदोलकांनी धाराशिवमध्ये राज ठाकरे यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यानंतर राज ठाकरेंनी त्यांची बैठक देखील घेतलेली आहे. त्यांनी बैठकीमध्ये असं म्हटलेलं आहे आंदोलकांना की मी मनोज जरांगे पाटलांना भेटून या संदर्भात बोलीन. त्यांनी काही तुम्हाला भेटण्यासाठी वेळ मागितलेली आहे का? तुम्ही त्यांना भेटणार आहे का?
किंवा फोन वगैरे केला का?
तर मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपलं कुठेही राज्यात आंदोलन नाही. मी कालच आपल्याला हे सांगितलं, त्यामुळे आपण आंदोलन पण नाही करायचं, कारण आपण संयम धरा. हे मुद्दाम आपल्याला उचकवण्याचं काम सुरू आहे राज्यात सध्या, कारण ते पण सरकारचं चांगलं आहे, ते पण एक सरकारचं चांगलं आहे. आणि हे जे एकूण दिसतंय ते सगळेच जण स्वतःचा पक्ष वाचवायसाठी माझ्यावरती तुटून पडले, हे सगळेजण, मग ते छगन भुजबळच्या माध्यमात असो किंवा भाजपच्या असणाऱ्या मराठे जे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून असो, हे सगळं यांचं षडयंत्र आहे. हे जे अभियान या शब्द दिलेला आहे त्यांनी त्याला, हे आंदोलनं करायला लावणं किंवा आपल्याला उचकवण्याचा प्रयत्न करणं ही शाळा यांची, याला वातावरण राज्यातलं दूषित करायचं. त्यामुळे मराठा समाजाला विनंती, आपण संयम धरा, काहीही कोणाला अडवायची गरज नाही.
कोणाविरोधात आंदोलन करायची गरज नाही. आपला मराठा समाज खंबीर आहे. ज्या बिचाऱ्यांची हिंमत मराठा समाजात आहे, ज्या दिवशी मराठा समाजाला वाटत आता यांना जाबच विचारायचा आहे, त्या दिवशी मराठा समाज काय करतोय बघा. त्यामुळे कोणी आंदोलनं करू नका, संयम धरा, ही माझी सगळ्यांनाच विनंती आहे. आणि मी हे कालही सांगितलंय आणि मागेही सांगितले की राज्यात कुठेही समाजाचं सध्या आंदोलन सुरू नाही, त्यामुळे कोणी आंदोलन पण करू नका आणि ज्याला जे बरळायचं ते बरोबर.
राज ठाकरे असंही म्हटले की विधानसभेनंतर मी काय बोलतो हे जरांगे पाटलाला कळेल.
पण त्यांना भेट.
विधानसभेनंतर काय करणार आहे बोलले तेव्हा सत्ताच मराठीची येणार आहे, तुम्ही काय बोलणार आहे? तेव्हा सत्ता पलटायला येईल असं.
मराठा आंदोलक रमेश खैरे आणि त्यांचे सहकारी आज देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी जाणार होते, मात्र त्यांनी जाण्यापूर्वी त्यांना पोलिसांनी अडविलं आहे.
चला पुढं घ्या अभियान
मराठवाड्यातील काही भाजप नेते आमदारांची बैठक सागर बंगल्यावर झाली, त्यामध्ये मराठा आरक्षणावर चर्चा झाली अशी माहिती आहे.
कोणाची?
सागर बंगल्यावर भाजप आमदार मराठवाड्यातील फडणवीस यांच्या उपस्थितीत.
हा झाली असेल, त्याबद्दल नाही कल्पना, पण एक गोष्ट मी जाणून बुजून सांगतो की सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांनी एकदा त्यांना समजून सांगणं गरजेचं आहे की आमच्या हक्काचं असणारं ओबीसीतलं आरक्षण आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला संधी देतोय, आम्हाला राजकारणात नाही जायचं किंवा माझ्या समाजालाही नाही जायचं, मला पण नाही जायचं, आम्हाला त्या राजकारणात तुम्ही ढकलू नका, कारण तुमचे खूप हाल होतील जर आम्ही राजकारणात आलो तर. म्हणून ही संधी आहे त्यांना. परत म्हणू नका की आरक्षणाच्या आडून यांनी राजकारण केलं, आमचा नाविलाज आहे आणि मला कोणी सांगा दुसरा पर्याय काय? जर सरकारनं आम्हाला आरक्षण नाही दिलं आणि आम्ही जर त्यांना वेळोवेळी सांगतोय की आमचं आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आणि ते जर देणार नसतील, कारण देण्याचं केंद्र सत्ता आहे आणि सत्य सध्या ती आहे, ते जर देणार नसले तर आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही, गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही, हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज. आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळे आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही.
दादा, आपण म्हणतो की आमदार उभा करायचे, पण मात्र असं दिसतंय की तिथं प्रतिष्ठित लोक आमदार लोक आहेत, त्यांच्या विरोधामध्ये समजा जे माजी आमदार वगैरे तुमच्याकडे येताना दिसत आहे. मात्र उद्या तिकीट देण्याचा विषय आला तर जे प्रस्थापित आमदाराला तिकीट दिलं जाईल का आम मराठा मधून तिकीट देण्याचा मानस आहे आपला?
नाही, आता हे बघा 29 तारखेला सगळं ठरल, पण जर आता समाजाला वाटतंय सगळ्याच की एवढी संधी, ही लाट गोरगरिबांची आली, पूर्वी वेगळ्या लाट यायची कुठल्या तरी माणसाच्या, कुठल्या तरी व्यक्तीच्या, सामान्याच्या लाट आहे, सामान्य जनतेला वाटतं मग सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की एवढीच वेळ अशी आता ही संधी आहे सत्तेत जायची आणि राजकारणाला पायाखाली तुडवायची, ही योग्य वेळ आहे. तर मग आता समाजाच्या विचारून त्यावेळेस तर निर्णय होतीलच, पण आता सामान्य त्याच्यात जाणार हे मात्र अंतिम सत्य.
दादा, तुम्ही हे नाही सांगितलं की राज ठाकरे यांनी तुमची भेटण्यासाठी वेळ मागितलेली आहे का आणि त्यांनी भेटण्याची आश्वासन मराठा आंदोलकांना काल दिलेलं आहे की मी जरांगे पाटलांना भेटून त्यांच्याशी बोलीन.
पेपरला बातम्या आहेत की तुमची भेट होणार आहे.
तुम्ही त्यांना भेटणार आहे का?
नाही, तसं काही संपर्क नाही किंवा काय फोन झालेला नाही.
दादा, उद्यापासून तुमचा दौरा सुरू होणार आहे. हा दौरा संपल्यानंतर उद्याचा आणखी महाराष्ट्राचे जे उर्वरित भागाचे टप्पे तुमचे बाकी आहे. आतापर्यंत मराठवाडा झाला, उद्या पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र होईल दुसऱ्या टप्प्याला सुरुवात. ते झाल्यानंतर आणखी काय काय नियोजन असणार आहे टप्प्याचं?
नाही, उद्या सोलापूरपासून सुरुवात आहे. सोलापूर जिल्ह्यातले सगळे मराठी एका जागेवर येणार आहेत स्वतःच्या मुलासाठी, स्वतःच्या जातीला न्याय मिळण्यासाठी. कारण बाकीच्यांना मिळाला आहे, त्यांना न्याय मिळालेला असूनही ते आम्हाला आरक्षण मिळू नये म्हणून रस्त्यावरती. मग आता आम्हाला आरक्षण नाही म्हणल्याच्या नंतर आमच्या मुलासाठी आम्ही किती ताकदीनं रस्त्यावरती. सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर आणि नाशिक. 13 ऑगस्टला नाशिकला आहे. तर नाशिक जिल्ह्यातला घराघरातला मराठा त्या दिवशी बाहेर पडणार आहे. कारण आता एकजूट दाखवल्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर आम्ही विदर्भातला सुद्धा दौरा टाकतोय, मुंबई कोकणचा सुद्धा दौरा आमचाही पडणार आहे. परंतु 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टपर्यंत आम्ही काही इथं पण बैठका ठेवली, कारण 29 ऑगस्टला आम्हाला निर्णय घ्यायचा, पाडायची का उभा करायची या संदर्भात. त्याच्यामुळं इथं सुद्धा समीकरणं कसे जुळतील हे बघण्यासाठी पण बैठका लावलेल्या आहेत. त्या बैठकाचा तारखेचा सगळा अंदाज घेऊन विदर्भातला आणि कोकण मुंबईतला दौरा आम्ही टाकणार आहेत. परंतु इकडं बी नुसते दौरे जर करीत बसावं तर समीकरणं तरी जुळवायचे कवा, आणि दिवस थोडे. त्यामुळेच मी पाठीमागच्या 2-4 दिवसापूर्वीच लोकांना सांगितलं की तयारी राहू द्या. जर मग समाज म्हणला लढायचं तर कागदपत्र काढून ठेवा, टायमाला परत नको की निर्णय घेतला ना आता कागदपत्रच नाही का, जे जे आहेत ते ते काढा. पण असे एक लक्षात ठेवा, पण कागद गावागणीच काढी ना सगळे, म्हणजे एका गावातून व्हायचे 5-5 आणि 6-6 उमेदवार आणि मतदारसंघात राहायचे 2000 उमेदवार, असं नाही झालं पाहिजे. एकच देणार आहेत हे बी लक्षात असू दे, कारण तेही मी त्याच वेळेस सांगितले आणि आताही पुन्हा सांगतो ते कागदपत्र काढून ठेवा, कारण आपणही तयारी नसलं पाहिजे जर लढायचं म्हणले तर. नाही म्हणले तर हीही मनस्थिती मनाची तयारी करून ठेवा की आपण काढलेले कागदपत्राचे पैसे वायाला गेले, हेही मनात ठेवा. परत म्हणू नका की मी कागदपत्र काढले आणि मला उमेदवारी मिळणार होती. कागदपत्र आपण सावध म्हणून काढायचे, उमेदवारी मिळणार आहे म्हणून नाही काढायचे. एक जण कोणी ठेवायचं ठरलं तर ह्यावेळेस ताकदीनं कार्यक्रम होणार आहे आणि सगळ्या गोरगरीब जाती धर्माचे लोक यावेळेस तुटून पडणार आहे.
288 जागा आहेत विधानसभेच्या, काही राखीव आहेत. त्या राखीव जागेसाठी कशी मोर्चे बांधणी असणार आहे?
तेच आता 14 ते 20 या दरम्यान आम्ही 288चा सगळा आढावा घेणार. सगळा डाटाही तिथपर्यंत आणायचं सांगितलं आम्ही सगळ्यांना की डाटे पण 14 ते 20 ऑगस्टच्या दरम्यान घेऊन आपण त्याच्यावरती चर्चा करून ठरवलं जाणार आहे काय करायचं आहे काय नाही करायचं, आणि एकूण फायनल निर्णय हे 29 ऑगस्टला करणार आहे. मग 288 ज्या SC STच्या जागा सुटल्या त्याचाही विचार केला जाणार आहे. कारण ही निवडणूक अशी राहणार आहे असा एक अंदाजा दिसतोय की कधी न येणारे सर्वसामान्य मराठ्यातले पण इतर छोट्या छोट्या जातीतले पण आमदार होण्याची दाट शक्यता आहे. कारण हे सर्वसामान्य लोक एकजूट झालेले आहेत आता. तसंच SC STमध्ये सुद्धा होणार आहे की कधी न जाणारे लोक तिथं जाण्याची शक्यता आहे. इतका मराठा समाज एका बाजूने आणि एका ताकदीनं चालणार आहे. तसेच छोट्या छोट्या जातीला सुद्धा वाटतंय की चला आपलाही कोणीतरी प्रश्न मांडणारा तिथं माणूस होईल, म्हणून छोट्या छोट्या जाती सुद्धा आता एकत्र आल्या. आणि हे परिवर्तन करणं गरजेचं आहे, कारण मुस्लिम, मराठा, दलित हे जरी एकत्र आता चित्र तसं आहे सध्याच तरी खूप सीटं निघू शकते खूप.
पाटील, निवडणूक म्हटलं की युती आघाड्या आल्या, तुम्हाला कोणाबरोबर युती करणे आवश्यक वाटतं का की अपक्ष बरं आहे आपलं?
पाटील
नाही, आपला अपेक्षाच बरं यांचं, यांना तर कदारलेत लोक, परत त्यांच्यातच जायचं म्हणल्यावर काय राहिलं, यांना पुरे कदारलेले लोक सर्वसामान्य, हे सगळेच कोण असतील. पण आता आमचाच निर्णय काय होतोय हे आणखीन माहीत नाही 29 ऑगस्टला, परंतु आघाड्या फागाड्या नको यायला, या आघाड्या फागाड्याचं काय
पाटील, तुम्ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्याच्या नंतर भाजपकडून आता मराठवाडा मिशन राबवलं जात आहे.
मग काय होईल त्यांनी, त्यांनी होईन काय? मराठ्यांना माहिती आहे आरक्षण न देण्यासाठी ते मिशन आहे. मराठ्यांच्या दुःखावर ते मीठ चोळण्याचं काम आहे. म्हणजे छेडायला लागले ते मराठ्यांना, मुसलमानांना, धनगरांना हे छेडायला लागलेत. आरक्षण देऊ शकत नाहीत पण आम्ही तुमच्या उरावर येऊन नाचायला लागलो. ते छेडायला लागलेत लोकांना, जनतेला. आणि जनतेच्या लक्षात आलं हे छेडायला लागलेत. मिशन आणि फिशन काय करणार, मतदानच होणार नाही, मिशन काय करतो तो? कारण हे तिन्ही मोठाले प्रांत पूर्ण खवळून उठलेले, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ हे तिन्ही पण मोठाले प्रांत आहेत राज्यातले, तिन्ही खवळून उठलेले. यांना सगळ्यांना माहिती प्रत्येक वेळेस हे विदर्भाला सुद्धा आश्वासन देतात, त्यांच्या सुद्धा प्रचंड आत्महत्या, शेतीमालाच्या भावाविषयी असतील, अनेक अनेक प्रकार आहेत त्यांचे सुद्धा, पाण्याचा विषय असेल त्यांच्या, तसंच मराठवाड्याचा सुद्धा आहे, तेच आपल्या पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा विषय. हे लोक यांना खऱ्यानं कदरून गेले, पण यांना आता वस्ताद भेटत नव्हता. एक जीवाची संख्या एकत्र येत नव्हती, संख्या खूप होत्या पण एक जीवानं एक बाजू त्या मांडत नव्हत्या. आणि आता कुणबी मराठ्यांच्याही लक्षात आले आणि मराठ्यांच्या पण लक्षात आले की आता संधी आपले लोक तिथं घालण्याची. तेच धनगर, दलित, मुस्लिमांना वाटायला लागले, बंजारा समाजाला वाटायला लागले, बारा बलुतेदारांना वाटायला लागले की सुवर्ण काळ आला आहे गोरगरिबाचा.
हेच आता कधी काळी हे खूप वर्षानंतर येतात. जसं नाही का आपण बोलतो की 12 वर्षातून एकदा कुंभमेळा येतो, तसं हे सुवर्ण काळ आलेला आहे आता सामान्य जनतेसाठी. कारण सामान्याची लाट कधीच येत नाही, म्हणून सामान्य सगळे एकतर्फे झालेत मुलाच्या बाजूने आणि नेते झालेत पक्षाच्या बाजूने. ही फरक आता सर्वसामान्याच्या लक्षात आला की यांनी जे मिशन राबवायला सुरुवात केली, मराठवाड्यात असेल, विदर्भात असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात असेल, यांना पक्ष मोठा करायचा आणि पक्षातला नेता मोठा करायचा, म्हणून यांनी मिशन राबवायला सुरुवात केली. म्हणजे यांनाच मोठं व्हायचं आणखीन पण, यांना गोरगरिबाला मोठं नाही करायचं. यांनी हे मिशन लोकांच्या जनतेच्या प्रश्नासाठी राबवायला का रोग आला यांना? मराठा आरक्षणासाठी, धनगर आरक्षणासाठी, मुस्लिम आरक्षणासाठी हे मिशन राबवायला जमत नाही यांना? तर नाही जमत. यांना मिशन राबवायचे त्यांच्या आमदार निवडून आणायसाठी, पुन्हा सत्तेत येण्यासाठी, याच्यासाठी यांना मिशन राबवायचं. यांना गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मिशन नाही राबवायचं. आणि हे लोकांच्या लक्षात आले, हे काय यायला लागले. मग आता हे मोर्चेही काढतील, हेच नेते मोर्चे सुद्धा काढणार, इतर कोणी जमवणार, त्याला मराठा नाव देणार, मराठीचे जमले म्हणून हे शाळा करणार. पण मराठे आता सरळ सरळ ठरवून टाकले आणि 7 तारखेपासून ठरवणार बी आहेत आम्ही की मराठ्यांनी कोणाच्या सभेला जायचं, कोणाच्या प्रचाराला नाही, सभेला नाही, कोणाच्या बैठकीला नाही. कारण यांनी हे मिशन चालू केले आता 4-5. एक जणांना अभियान सुरू केले, एक जणांना आता ते मिशन सुरू करणार आहे की आम्हाला निवडून द्या म्हणून, किंवा आमचा आमचा म्हणते ते, आमचा देवेंद्र फडणवीस, आमचं सरकार, आमच्याला निवडून द्या, आमच्या याला त्रास देऊ नका आमचा. आणि ही जनता कोणाची? तुमची नाही का? ही मार खाल्लेली जनता तुमची नाही का? फाशी घेणारी जनता तुमची नाही का? मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले तुमचे नाहीत का? हे धनगर, मराठी, मुस्लिम ही जनता तुमची नाही का? बारा बोलतेदार तुमची जनता नाही का? यांचे काहीच आक्रोश नाही आहे, यांना प्रश्नच नाही आहेत का? ह्यो कोणता प्रश्न आणला नवीनच मराठवाडा मिशन? काय राबितो मिशन इकडं? पाणी करणार आहे का सगळ्या मराठवाड्यात? जलसिंचनाचे कामं होणार आहेत का सगळे? शेतीमालाला सगळे भाव द्यायला मिशन राबवायला का लागले का? राबवला तर मोफत लाईट द्यायला लागले वीज इकडं. मिशन कशासाठी राबवला तुम्ही? निवडून द्या म्हणून. आणि मग 75 वर्षात काय केलं तुम्हाला दोघाला बी? की महायुती महाविकास आघाडीला काय केलं? निवडूनच दिलंय ना. मिशन राबवतात कशासाठी हे सांगा मला आधी. मला बघून घ्यायसाठी ते असले मिशन असतात का? मिशन कोणचे? त्या मिशनात काय आहे नेमकं? छत्रपती शिवरायांचा पुतळा झाला का अरबी समुद्रातला? मिशन कोणचं राबविता? EWS पोरांचं रद्द काय केलं? कोणता तरी नेता बोलला काल की EWS मुळे मराठ्यांचं लय नुकसान झालं. ECBC 10% कायदा कशाला बनेला मग? तुम्हाला जर एवढी मराठ्यांच्या पोरांची कळकळ होती, EWS आरक्षणात नुकसान झालं असं म्हणणं आहे तुमचं, तर ECBCचा 10% कायदा का लागू केला? तो लागू केला नसता तर EWS गेलं नसतं.
कारण दोन दोन आरक्षण या राज्यात घेता येत नाहीत किंवा देशात नाही घेता येत. हे जर तुम्हाला माहीत होतं तेव्हा बोलणारा कोण आहे तेव्हा, त्यांना जर माहीत होतं की EWS मुळे नुकसान झालं तर मग ECBC द्यायचंच नाही ना. 10% ते दिलं तुम्हीच, कायदा तुम्हीच बनवलाय आणि EWS मुळे नुकसान झालं तुम्हीच म्हणताय. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. काय बोलताय तुम्ही? स्वतःला उच्चभ्रू प्रतिष्ठित नेता समजता स्वतःला आणि गप्पा ताशा मारता, जसं लोकांना जनतेला काहीच कळत नाही, जसं काय माझ्यामुळे गेले EWS. तुम्ही जर 10% ECBCचं आरक्षण दिलं नसतं, ECBCचं तो कायदा पारित केला नसता तर EWS गेलं नसतं. तुम्ही ते पारित केल्यामुळं ते केंद्रातलं आरक्षण EWS रद्द झालं, राज्यातलं पण झालं. नुकसान करायला जबाबदारच तुम्ही आहेत, कारण तुम्ही ते 10% दिल्यामुळं. आता माझ्या त्या पोरांचा नुकसान न होण्याची जबाबदारी तुमची सरकारची, कारण 10% ECBCचं आरक्षण तुम्ही दिले. त्यामुळे तिन्ही ऑप्शन खुले ठेवा. EWSचं पण ऑप्शन खुलं ठेवा, ECBCचं पण ठेवा आणि कुणबी OBCचं पण ठेवा. तिन्हीपैकी एक कोणताही ऑप्शन तो घेईल. आणि ज्या पोरांनी EWS मधून अर्ज भरले त्यांचे रद्द करू नका. कुणबी प्रमाणपत्राला 6 महिन्याची व्हॅलिडिटी द्या. नुसते नाटकं मीडियात सांगू नका की नुकसान झालं, नामकं झालं, तमकं झालं आणि मिशन राबविणार. मिशनानं आणि फिशनानं काय होणार नाही. आम्ही मिशन राबविणार आहेत. तुम्ही राबविलं की आम्ही राबविलंच. तुमचा देवेंद्र फडणवीस साहेबांनी रचवलेला एकही डाव मी यशस्वी होऊ देणार नाही. तुम्ही मिशन सुरू केलं, अभियान सुरू केलं की आमचं बी अभियान सुरू झालं. अगोदर आम्ही नाही करत, तुम्ही केलं की आम्ही सोडित नाही आणि मी सोडणार बी नाही. तुमचं मराठवाड्यात अभियान सुरू केलं, आमचा बी सगळा विदर्भातला मराठा कुणबी मराठा अभियान सुरू करणार आहे. त्याची काळजीच करू नका तुम्ही. कोकणात सुद्धा होणार आहे, मुंबईत सुद्धा होणार आहे, तुम्हाला दिसल. तुम्ही फक्त अभियान सुरू करा. तुम्ही मिशन सुरू केले का आम्ही सुरू केलेच. कारण नुसता मराठवाड्यात मराठा नाहीये, ही पूर्ण राज्याचा प्रश्न आहे आणि सगळी जनता परेशान आहे तुमच्यामुळं 70-75 वर्षापासून. त्यामुळे काळजी करू नका तुम्ही, सगळ्या ठिकाणाला बसवणार आहेत आम्ही तुम्हाला.
पाटील, तुमच्या निवडणुकीच्या भूमिकेनंतर आपण बघू शकतो की मराठवाड्यात काही आमदारांनी आता संन्यास घ्यायला सुरुवात केलेली आहे. त्यांचे राजकीय वारसदार त्यांनी आता जाहीर करायला सुरुवात केली. कसं बघता या भूमिकेकडे?
का माहीत नाही बाबा आपल्याला कशामुळे कोण काय करतोय काय. तर माझ्या मराठ्याला त्रास दिलेला मी कधीच विसरणार नाही. महाराष्ट्र शब्द वापरला कधीच नाही विसरणार. होणार हिशोब होणार. जिथं जिथं मराठ्यांना त्रास झाला, मग आरक्षण असलेला मराठा, आरक्षण नसलेला मराठा, हिशोब होणार. आता EWS मधून पोरांना जे लॉस झाला 3 महिन्यासाठी त्यांचा लॉस होईल, आम्ही नाही वाटलं होऊ देणार. पुढं त्यांचा लॉस भरून काढणार आम्ही. जे करता येईल ते करू, पण त्या EWS मधून नुकसान सरकारनं जाणून बुजून केलेल्या पोरांचा नुकसान आम्ही होऊ देणार नाही. आणि जिथं जिथं राजकारण्यांनी माझ्या लोकांना त्रास दिला हिशोब होणार, 100% हिशोब होणार. आताही बी रॅली आहेत 7 तारखेपासून 13 तारखेपर्यंत. कोणचा नेता म्हणला रॅलीला जाऊ नको, मी या समाजाला सांगून ठेवलं, मला नाव सांगा त्याचं, हिशोब होणार त्याचा. माझ्या गोरगरीब मराठ्यांना कोणी त्रास द्यायचा नाही, मग तो ओबीसीचा असेल नाही तो मराठ्याचा असेल, त्रास दिला की हिशोब होणार, सुट्टी नाही. मी आहे तोवर तरी सुट्टी नाही.
तुमचं जे आंदोलन चालू आहे आरक्षणाचं, त्याबद्दल भाजप तुमच्या विरोधात बोलतंय, राज ठाकरे बोलले, प्रकाश आंबेडकर यांचंही वेगवेगळे स्टेटमेंट येत आहे, परंतु शिंदे गट असतील, शिवसेना किंवा अजित पवार गट असेल, हे काही बोलत नाहीत.
हो, मी सांगतो बरोबर, नाव सांगा.
किंवा तुमचं जी मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची,
ते बी बोलावं असं वाटतं होतं तुम्हाला?
गॅजेटची मागणी आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, गॅजेटच्या संदर्भात चर्चा नाही आहे कसली, परंतु फडणवीस साहेब करते ते चुकीचं करते. माझ्या विरोधात बोलायला लावलंय, ते बोलत नाहीये. मला तरी असं वाटतं की त्यांचा नाविलाज झाला मराठ्यांच्या आमदाराचा आणि मंत्र्यांचा. फडणवीसांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे, मराठ्या मराठ्यात मारामाऱ्या लावून द्यायचं, हे 100% डाव दिसतोय त्यांचा. आणि ते बोलायला त्यांना भाग याच्यासाठी पाडलं की आता मराठीच मराठ्याच्या अंगावर घाल, कारण एवढ्या एवढा शांत बसला याचा अर्थ बरेच दिवस शांत आहेत त्याचं कारण दिसतंय की फडणवीस साहेबांनी एक बैठक घेतली होती मध्ये मुंबईत सगळ्या पक्षाची, त्यात बरेच पक्ष आले नव्हते, बाहेर आलेले पक्षी आमच्या विरोधात गेलेत मराठ्यांच्या.
बरेच दिवस झाले शांत आहेत, बरेच दिवस झाले शांत आहेत.
त्या दिवशी बहुतेक छगन भुजबळला सांगितलंय मी ज्यावेळेस बहुतेक म्हणतो किंवा बोलतो त्यात खूप काही असतं, कारण मला काहीतरी माहिती मिळाल्याशिवाय त्यांच्या गोटातली मी बोलत तू शांत राहा आता त्यांच्या त्यांच्या जुटून देऊ असं काहीतरी त्या बैठकीमध्ये.
3-4 वाजता कारखान्याला येणार.
ती बैठक मराठा आरक्षणासाठी नव्हतीच, मराठ्यांच्या विरोधात घालण्यासाठी ती बैठक होती असा त्याचा अर्थ आता निघायला लागला. कारण मराठी मराठ्याच्या अंगावर घातले म्हणजे आता काही काही उदाहरणं असतात बघा, एकमेकाच्या अंगावर कसं घालायचं, तर मग आता नाही पटत ना किंवा नाही द्यायचं ना, मग खोटं जर रेटायचं असेल तर भांडणाशिवाय पर्याय नाही. मग भांडण करून दूषित वातावरण करायचं, हे काम त्यांनी हातात धरलंय. फडणवीसांनी मराठ्यांचं असणारं आरक्षण देण्याऐवजी हे मिशन आणि अभियान सुरू केलं, यात ते पुरते फसणार आहे, त्यांना नाही कळणार आत्ता, पण ते पुरते फसणार आहे त्याच्यात. कारण यांचे एकूण मराठ्यांच्या विरोधातले स्टेटमेंट जे यायला लागले, कारण आमची मागणी आरक्षणाची आणि तुमचे अभियान आणि षडयंत्र आणि ते मिशन कशासाठी चाललंय? आमच्या देवेंद्र फडणवीसला बोलू नका. तुमच्या देवेंद्र फडणवीसला आरक्षण देणं म्हणा, पटकून बुडाखाली घेऊन बसलाय तो, त्याला देणं म्हणा, कोणीच बोलत नाही ना. आरक्षण दे लवकर, बोलत नाही ना कुणीच. म्हणजे तुमची मरमर कशासाठी समाजाच्या लक्षात आलं, म्हणून समाज 4-5 दिवसापासून असा खवळून उठला की यांची मरमर, यांचं अभियान, यांचं षडयंत्र माझ्या विरोधातलं, यांचं मिशन हे मराठ्यांना आरक्षण न देण्यासाठी आणि सत्य देण्यासाठी. आणि आमचं जे मिशन चाललंय, मराठ्यांचे जे शांतता रॅल्या चालल्यात, हे गोरगरिबांना मोठं करण्यासाठी, आरक्षण देण्यासाठी चाललंय. त्यामुळे समाजाला फरक कळायला लागला की हे मला उघडं पाडायला लागले सगळे. समाज उघडंच पडून देत नाही. करोडोनं मराठा समाज एक झाला. जे मराठवाड्यात प्रश्न आहेत तेच पश्चिम महाराष्ट्रात पण आहेत, तेच कोकणात आहेत, तेच मुंबईमध्ये आहेत, खानदेश विदर्भात तेच आहेत. शेतीसाठी आणि त्या शेतीच्या विकासासाठी, त्या औद्योगिक त्यांच्या विकासासाठी, त्यांच्या कृषी विकासासाठी, त्यांच्या मालाला भाव मिळायसाठी मरायची वेळ आली विदर्भातल्या लोकांची. पूर्ण अडचणीत पुरते आणून यांनीच ठेवले. हेच फक्त निवडून येऊस्तर म्हणतात. आता आमची कॅबिनेट, आम्ही निवडून आलो, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचा निर्णय घेतो, घेतच नाही. ते पुरतं ओळखले. त्यामुळं विदर्भ बी पूर्ण विरोधात गेला. हे काय यांना सुप्त लाट नाही लक्षात येणार. हे लोकसभेसारखं होणार यांचं. हे असेच झोपेत राहणार, नुसते मिशनच राबविणार आहे महाविरोधात. आणि मिशनाच्या नादा नादात पुरती जी आलेली सुप्त लाट आहे ना, त्यात उद्ध्वस्त होऊन जाणार आहे सगळे. यांचे अड्डे पुरे उद्ध्वस्त होणार.
पाटील, आपण उपोषण आंदोलन केली, त्यात करोडो मराठ्यांनी सपोर्ट केला. आता आपण म्हणतो की 29 तारखेला लढायचं की पाडायचं. समजा पाडायचा विषय आला तर आपल्यावरती राजकारणात जाऊन आपण निर्णय घ्यायचा, पण पाडायचं ठरलं तर मग आपल्याला उद्या नाही मिळेल का जे निवडून येतील त्यांच्याकडून?
आपण ते 29ला ठरणार आहे ना. उभा करायचं बी होऊ शकतो. तुम्ही पाडाकडेच विचारलं फक्त, उभ्याकडे कुठं विचारलं? एखादी उभा बरोबर होऊ शकतो. मराठीत काय, मराठी धोरणात नाहीत आता. आता मराठ्यांनी डोक्यात घेतलेले यांना पायाखाली टाकायचं म्हणजे टाकायचं, काय होऊ शकतं? तसं काही नसतं धोरण ते. असं आज उद्या काय होणार आज कसं सांगता यायचं? उद्याच आज कोण सांगू शकतो काय होते? पण हिशोब यावेळेस होणार आहे. सर्वसामान्य तुटून पडले, सगळ्यांना वाटतं की एवढी संधी आहे, वंचिताच्या गरजवंताच्या बाजूनं यश येण्याची शक्यता. या टायमाला आता सगळ्यांनी एकत्र राहायला पाहिजे, हे सामान्याचं म्हणणं आहे. पण आता ज्याचा त्याचा विचार असतो, ज्याचे त्याचे काम करण्याची सिस्टम असते, त्याला कोणी काही करू शकत नाही. पण सध्या गोरगरिबांना संधी आहे, त्यांना वाटतंय आपण मात्र सत्तेकडे जाणार आहे आणि गेलं पाहिजे. सगळ्यांनी ही भावना जनतेची समजून घेतली पाहिजे. पक्षाची नेत्याची भावना समजून घेण्यापेक्षा जनतेची भावना समजून घेतली तर माणूस लवकर यशाच्या पायऱ्या चढतो लवकर.
पाटील, काही सत्ताधारी आणि विरोधकाचे आमदारही तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा सुरू आहे. किती आमदार तुमच्या संपर्कात आहे?
चर्चा काय धनाधन भेटत येतं. चर्चा काय? चर्चा म्हणजे आडुंगी आडुंगी झालेला खेळ. कुपटीच्या पलीकडून अर्धे, कुपटीच्या अलीकडून अर्धे. ही चर्चा नाही. धडाधड कालच नौका काय येऊन गेले.
आजी माझी सध्या माझी लय तराला लागलेली, आजीपेक्षा माझी, ते आजीपेक्षा माझी लय तराला लागले. ते आणखीन लय होणार आहे. हे जे मिशन राबायला लागले ना, मिशनाचा विषय काढला होता कोणतरी तुम्ही इथं मिशन राबायला लागले, ते बी तिघ आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, आम्ही तरी एकटे आहेत, एक चाल चालतो. मराठी सगळ्या जाती धर्माला घेऊन एक चाल एका रस्त्यानं चालणार आहे. आमची एकच चाल चालणार, यांच्या 17 चाली येतात आणि सगळे तराव एकच आहेत, सगळे चोट्टेच जमा केलेत फडणवीस, सगळे चौकडे भुरटे चोट्टे करणारे, मोठाले डाके टाकणारे, असे सगळे गोळा केलेत, इशारे करणारे, कुंकड चोरी करायची काय, हे सगळे चोट्टेची टोळी एक केलेली. आणि त्या बोगस आरक्षणाचा अध्यक्ष छगन भुजबळ, तो नॅशनल अध्यक्ष आहे. कुठंतरी परदेशात बैठक झाली एक, त्याच्यात त्याला अध्यक्ष समितीचा अध्यक्ष केलं, बोगस समितीचा अध्यक्ष, कारण बोगस आरक्षण सगळं ती एकटाच खातो. तसं आमची तरी एक वाटा चालतोय आम्ही, येणारे एकाच वाटावर राहणारे, एकाच वाटावर. आता यांचं असं आहे, यांचे 3 आहेत आणि त्यांचे 3 आहेत, 6 आहेत आणि माणूस द्यायचं एक, म्हणजे हे तर आमच्याकडे येतातच आहेत, पण त्यांना तिकीट नाही दिले ती आमच्याकडे येणार आहे. आणि त्यातले 10-15 जण म्हणलेत बी, मी तुम्हाला परवा दिवशी सांगितलं ना, आपण लपून ठेवत नसतो काही. ते तर म्हणले हा मी 20 वर्ष झालो म्हणे करतो, एक जण मला नाव नाही सांगत बरं का, तुम्ही नाव विचारता तर मग माझा खेळ पांगे जातो. ते म्हणे असा खेळ झालाय, मी 20 वर्ष झालं पक्षाचं काम करतो आणि ह्या बारे मला संधी होती तर आमची झाली तिघाची होती आणि ते त्यालाच द्यायचा अंदाज आहे, मी करू काय?
दराडे तुम्हाला भेटून गेले परवा रात्री.
मी म्हणतो लई एक म्हणजे ते आमदार होणार होता ह्यावेळेस कोणतरी, नाव नाही सांगत मी तुम्हाला त्याचं, पश्चिम महाराष्ट्रातला. ते म्हणे आम्ही 3 आहेत आणि तीनातले एकाला देणार आहे, मी काय करू 5 वर्ष? त्याच्यापेक्षा ना मला जर तिकीट नाही दिलं ना, ते मला म्हणे तुम्ही कोणी द्या, मला द्या म्हणत नाही मी, कोणी द्या, त्याला होरगडीतच म्हणे, ती गेल्याशिवाय मग पुढच्या 5 वर्षाला नंबर नाही येणार म्हणे, बघा यांची चाल. आणि ते जर डबल आलं म्हणे तर मग कायमचा पत्ता काढला मला. त्याच्यापेक्षा त्याला पाडणं आमच्यासाठी महत्वाचं, मग तुमचं इकडं आलं तरी जमते. म्हणजे त्यांच्यात बी काय साधा राडा नाही आता, ज्याला तिकीट नाही मिळणार ते आमच्याकडेच आहे. मग त्यांचे 6 आहेत, त्यातल्या दोघांना मिळणार आहे, कारण त्यांचे 3 पक्ष आहेत, यांचे 3 आहेत, त्यातून एकाला मिळणार आहे. त्याला एकाला मिळणार म्हणलं 4 शिल्लक राहिले, ते 4 प्लस जनता जनता यांचा सुपडा सापच होतोय. काय मिशन राबिता फडणवीस साहेब, द्या आरक्षण मराठ्याला गपचीप, कशाला डोकं लावता?
जे तुमच्याकडे येतील त्यांना तुम्ही संधी देणार का?
आमच्या तिथं उताडाला माझ्याजवळ 150, माझ्याजवळच लय मोठी. मग एक पंचायत पडली कुंकड कुंकड काय काय करत माया आज आजूबाजूला माया रोज संगचे रोज इतके उमेदवार आहेत, एका गाडीत 7-7 उमेदवार आहेत आमजवळ. मग अशी एक नाही का गाडी आली, त्यातले एक जण म्हणला मा बरं का माझ्यावर देऊन ठेवा, मी येणार निवडून 100%. ते गाडीत बसतं का नाही, त्यातल्या 2-3 माघारी आले, ते म्हणले त्याच्या माही बिले ताकद आहे बरं का, हा उगा त्याच्या गाडीत बसून आलो तुम्ही. इथं आमचेच लय मोठे, तर त्यांचं ते आम्हाला साथ देणार आहे, हे तेवढंच खरं आहे.
पाटील.
ते कदरून ते साथ देणार आहे. ते कदारले, त्यांनाही वाटतं हे तीन तीन पक्षाचा राडा केला आणि यांनी आम्हाला तिकीट मिळत नाहीत आणि का बदल करू नये. मी या मतावर येतो आता. आपण का बदल करू नये? जर यांचे विचार पटत नसून हे एकत्र आले, यांचे ह्या टोकाचे त्या टोकाचे विचार होते. समाजाने यांना निवडून का दिलं जनतेने की ह्यो त्याचा विरोधक आहे म्हणून आणि कट्टर विरोधक आहे म्हणून. ते कट्टर विरोधक एकत्र आले. मतदान करणाऱ्याने कशासाठी केलं तर की तो मला आवडत नाही बा म्हणून त्याला न करता याला केलेलं आहे. का केलं तर ते कडवट विरोधक आहेत. आता कडवट कट्टर विरोधकच एकत्र आले, मतदान करणाऱ्याची गोची झाली ना. यासाठी मतदान केलं म्हणे आम्ही तुम्हाला, आम्ही झालो म्हणे दुश्मन त्यांचे, पण तुम्ही एकत्र आलात. त्यामुळे जनता तिथं प्रचंड नाराज आहे की हे फक्त मतदान घेऊन तरी वेगळे वेगळे लढत आहेत आणि मतदान झाले की पुन्हा एकत्र येते. हे 6 जण 6 बाजूला लढतात आणि एकदा निवडून आलं की सगळे एका ताटात जेवते. मग शत्रू होते जनता. त्यामुळे यावेळेस जनतेला असं वाटतंय गोरगरिबाचं आहे ना संधी आली लाट मारा उड्या याच्यात, म्हणून सगळ्या जाती इथे एकत्र होणार.
पाटील, तुम्ही सगळ्या जाती धर्माच्या इच्छुक उमेदवाराला आव्हान करणार आहेत का की आव्हान करणार आहेत का तुम्ही की इच्छुक उमेदवाराला?
सगळ्या सगळ्या फक्त एक ध्यानात ठेवा, एकच घ्यायचा त्यातला. तयारी करीनात का तुम्ही? तुम्ही सगळे कागदपत्र काढून ठेवा. वायाला गेले म्हणता येते समाजासाठी, जाऊ द्या, पण तयारी करा. 29ला जर लढायचा निर्णय झाला तर कागदपत्र काढायला वेळ जाईल, त्यामुळे काढून ठेवा सगळेजण. त्यातून एक ठरणारे, बाकीचे वायाला गेले तरी चालतील. कोणाचा नंबर लागू शकतो त्याचा आज काही सांगू शकत नाही कोणी.
बोला ना,
आणि सगळ्या जाती धर्माचे सगळ्या 14 ते 20 या दरम्यान आम्ही ते डाटे घेणार आहे त्यांचे.
बोला बोला.
ओके, कोणाच कोणी ना.
चलो, धन्यवाद.